चला चला तर मित्रांनो, मंदिरात जाऊ. त्यांची वाटच बघत होते बघा. दवाखान्यात गेलते, आले दवाखान्यावर. काय झालं रिपोर्ट आले का नॉर्मल? चला, नॉर्मल आले रिपोर्ट. चला की जाऊ.
ब्रेड टाईट करतो.
तर चला, तर तुम्ही पण मंदिरात जाऊन. आज सोमवार आहे ना, तर आत्ता जस्ट मी आंघोळ केले, देवाचं पाय पडले की लगेच खाली उतरले. ते येतच होते हॉस्पिटलवरनं, बुधराणीवरनं गेलते ना, तर बुधराणीवरनं येतच होते. मी खाली आले की तुमच्या समोरच आले. बघितलं का नाही? हे बघा. चल मा.
हा, बस झालं.
हा, बस झालं.
दुकानातलं घ्यायचं ना?
हा, घ्या ना. नारळ घ्या एक.
देतो.
एक हा, नारळच घ्या फक्त.
एक नारळ आणि दूध.
बघ, आता आलो आम्ही मंदिरात शंकराच्या.
हळू ये पाणी.
थांब, मी काना.
दिदू बघा कानात काय बोलते. घ्या दर्शन तुम्ही पण शंकर देवाचं. आज सोमवार आहे.
नवपद घ्यावे ध्यानी सर्व आला शंकरा आरती ही तुझला महादेवा आरती ही तुझला. पुसे पार्वती शंकराला, पुसे पार्वती शंकराला, भक्त पुढे आला शंकरा आरती ही तुझला महादेवा
हे घ्या बाकीचं.
कापूर, कापूर.
आरती ही हे अर्पण करुनी तन मन धन हे अर्पण करुनी चरणी ठेवा भाव शंकरा आरती ही तुझ.
राहू दे का असं? काढ तिथे पण राहू दे. ठीक आहे.
धाव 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 ईश्वरा,
ओम नमः ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं ओम भूर्भुवस्वः.
येऊन मला प्रसन्न होशील शिव शंकरा, येऊन मला प्रसन्न होशील शिव शंकरा. वाघाचं आसन सरपाचा मळा, वाघाचं आसन.
तर फायनली मित्रांनो देवाचं पाया वगैरे पडले मी, तर तुम्ही बघितलंच. आणि तुम्हाला एक सांगू का, मला नाही का आज स्वप्नात नाही का म्हणजे मम्मी पण आलती यावी आणि मी होते आणि हे पण थांबल्यात. असे एक भिंत झाली आणि छोटे छोटे बिळ आहेत, त्या बिळात ना एक साप म्हणजे साप होते त्याच्यात. आणि ह्यांना नाही का हे असे थांबलेत आणि चावल्यासारखंच वाटलं मला नाही का. तर मी ह्यांचं लगेच हात घेतलं आणि बघितलं तर काय नव्हतं, चावलं नव्हतं, खरचटलं कसं झालं. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी इथं देवाला पण आले नाही ना, तर असं ताप येईल नाहीतर काहीतरी म्हणजे नाही का आजारी आजारी पडल, मग मी समजून घेते नाही. आणि खरं सांगते माझी पण लई चुकी आहे. जवळजवळ 7-8 महिने झाले शंकर भगवानाच्या मंदिरात मी येत नाही, ही माझी चुकी आहे, मी मान्य करते. आणि त्याच्यामुळं असं देव तुम्हाला माहिती आहे दाखवतात की तुझी चुकते काहीतरी असं म्हणून. त्यामुळं ना मग मी आज आले आणि माफी पण मागते, चूक झाली माझी, मी आता येत जाईल. पण एवढे दिवस नाही का होणार, जरी सोमवार नाही कधी पण देव काय 12 महिने आपल्या असं म्हणजे नाही का भक्तांसाठी ते नेहमीच असतात, कधी आलं तरी चालेल, सोमवारीच असं नाही, पण सोमवार वार आहे, पण ठीक आहे, पण कधी जमल तर मी येतच जाईल. पण आता मी येत जाईल मनापासून, देवासमोरच थांबून मी सांगते. आणि झाली माझी चुकी. आणि लग्नाच्या अगोदरपासून बाबळेश्वर महाराजांचं खूप माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे पहिल्यापासूनच. जेव्हा मी इथं ना म्हणजे नाही का कामाला यायचे ना, लहान मुलांना शाळेत शिकवायला यायचे ना, तेव्हा पण मी असे आजारी पडायचे. मग मला इथल्या लोकांनी सांगितलं बाबळेश्वर महाराज हे पावतात आणि तुम्ही येता तर इथं पाया पण पडत नाही का. मग मला काय माहितीच नाही, मी म्हणलं. आणि असं इथं जंगल टाईप होतं पहिलं आणि झाडं वगैरे होते, छोटं मंदिर होतं. त्याच्यानंतर मी पायावर पडले आणि नीट झाले. तेव्हापासून मी बाबळेश्वर महाराजांना खूप मानते आणि कधी पण काय मागितले की ते मला देत नाही असं नाही, खूप वेळा दिलेलं आहे. पण चुकी माझी की मी 7-8 महिनेच आले नव्हते, तर आता मी येत जाईल. तर आता मित्रांनो देवदर्शन वगैरे झालं, तर आता आम्ही गाडीवर बसतो आणि निघतो आता. हे बघा मंदिर बाबळेश्वर महाराजांचं.
नाही, इथं ती गाडी अरे काढ आली
सरक सरक सरक. तर काय करू, बघितलं मुद्दाम मी आता.
चला आता मग निघते मी. वरणाला फोडणी दिले घाई घाईत.
पप्पाला कामाला जायचंय, स्वयंपाक करायचंय.
<laughs> तुझ्या बाहेर पडला का?
हा.
आता लगेच भात लावते, लय उशीर झालाय. ते वांग खराब होईल पण हे बघा, वांग्याला अजिबात धार नाहीये.
वांग्याला ना चाकूला.
आपलं सॉरी चाकूला. एवढी घाई मला 15-20 मिनिटात स्वयंपाक करायचंय. काय होतंय काय माहिती आता. ते कोथिंबीर तर निवड बाळा, कोथिंबीर टाकायची वरणात. एकतर ह्या चाकूंना धार नाहीये बाई. आता हे मोठं मोठं कापते कसं तरी, जाऊ दे तिकडं. भाजी नाही, 2 मिनिटात भाजी करते मी.
नको.
हे बघा मित्रांनो, टमाटा कापले मी.
उशीर झाला काल एक परत उशीर, आज परत उशीर.
कालचं काल राहू दे आता, काल हे बघा कांदा पण नाही टाकले मी, म्हणजे कांदा नाहीयेच.
कालचा ठेवायला आजचा.
तर आता डायरेक्ट आहे ना अशी भाजी बनवते ना, जाऊ द्या
अशी नको बनवून, तशी नको बनवून.
कशी बनवलं तरी भाजी शेवटी खायचीच आहे. 10 मिनिटात भाजी तयार, 10 मिनिटात भाजी.
नुसती भाजी देणार का?
पहिल्यांदा बघत असेल मी बनवते कधी कधी असं काही पण बनवते. आता ह्याच्यातच बघा मसाला वगैरे टाकणार मी. हे बघा हळद आणि सगळं टाकले, तर परतून घेते. जिरं पण टाकते वरनच, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, शेंगदाण्याचं कूट पण वरनच टाकते.
ठीक आहे, ठेवू का? आता आवडतं नाही मला पण उशीर झाला. बघतो.
आणि तुम्हाला 10 मिनिटात भाजी बनवून पण दाखवते. हे बघा
आता सावर काटा का?
बघा सावर काट आहे. तिकडं भाताची शिट्टी होती.
हा, दोन बनाना दे त्यापेक्षा मला.
हे बघा वांग्याची भाजी 10 मिनिटात होऊन जाईल. कोथिंबीर पण टाकले.
देतो का?
बघितलं मी 1 रुपया कमवत नाही, तुम्हाला पैसे कुठनं देऊ?
मग तू घ्या कसे म्हणते मग मला.
पण तुमच्या पैशाने तुम्ही घ्या असं होईल. तर ह्यांची बेल्ट तुटलं तर मी म्हणलं तुटलं तर घ्या, ते म्हणतात मग देते का पैसे. आता मी काय 1 रुपया कमवते का? हां, तुम्हाला तर माहिती नाही का? तरी आपलं पैसे मागायचं. माँ क्या खा रही है, माँ केला खा रही है, हे देखो. तर बघा भाजी तर बघितलं ना तुम्ही कसं बनवले मी, टेम्परवारी बनवले. काय नाही सोके म्हणायचं, जे जसं भेटेल तसं बनवायचं, तसं भेटेल तसं खायचं, एवढं काय नाही, आहे का नाही. आणि मेन म्हणजे कांदाच नाही घरात, म्हणून मी कांदा नाही टाकला, एक टमाटा टाकला. भाजी शिजते आता, झाकण मारते. हां, टमाटा टाकला, कांदा नाही टाकला.
ठीक आहे, मम्मीचा पॅकेट कधी?
तर हे बघा, फायनली आपली भाजी झाली वांग्याची. बघा कशी झाली. आता ह्यांना टिफिन भरून देते, यांना काही टाइम नाही आता.
8 वर काटा आला.
हा, आणि हो का, हे बघा दिसतंय का? 6वर होता ना, आता 8 वर आलं बघा, माहिती आहे ना. हे बघा मस्त झाली भाजी. चला आता म्हणजे टिफिन भरून देते महाराजांना, त्यांना उशीर होते. चला तर आता या जेवायला, आम्ही पण जेवतो.
बाय.
म्हणजे आता 1:30 वाजून गेले, तर आता जेवण करतो. त्याच्यानंतर कपडे बिपडे, घरातले कामं तर तुम्हाला माहिती आहे, कामं संपतच नाही कितीही कामं केलं तरी. चला तर मग बाय बाय.